नमस्कार, मी नरसिंह अगतराव जगदाळे. आम्ही काही कस्तुरबा गांधी मुकबधीर निवासी शाळा बार्शी येथील सर्व कर्मचारी आज या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय बार्शी या ठिकाणी दिव्यांग अस्मिता अभियान या दिव्यांगासाठी सर्टिफिकेशनच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी कालच्यापासून म्हणजे सव्वीस तारखेपासून या ठिकाणी कार्यरत आहोत. या ठिकाणी जी दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी फॉर्म भरणे, त्यांच्यासाठी अ, वेगवेगळ्या स्टॉलमध्ये त्यांना घेऊन जाणे, फॉर्म भरल्यानंतर त्यांना त्यांच्या तपासणीच्या ठिकाणी घेऊन जाणे, या सर्व प्रकारचे आम्ही कामं करतो. या ठिकाणी इंटेलेक्च्युअल डिसेबिलिटी असेल, कर्णबधीर असेल किंवा हातापायामध्ये काही स्नायूचे वि- विकार असतील, अशा जवळपास एकवीस प्रकारच्या दिव्यांगत्वाची तपासणी या ठिकाणी होते आणि तपासणी होऊन त्यांना या ठिकाणी त्यांना यू डी आय डी नावाचं सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. ते प्रमाणपत्राचा उपयोग त्यांना त्यांच्या प्रत्येक शासकीय कामासाठी होणार आहे. त्यामध्ये बसची सवलत असेल, रेल्वेची असेल किंवा शिक्षणामध्ये असेल किंवा इतर काही शासनाच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असतील, त्या घेण्यासाठी या ठिकाणी त्यांना मदत होणार आहे. आणि या ठिकाणी शासनाने आम्हाची नेमणूक या ठिकाणी केली. दिव्यांगाचं काम आम्ही करलो, कालच्यापासून केलं, म्हणजे हे काम करून आम्हाला वेगळ्या प्रकारचा एक अनुभव आलेला आहे. आमचं रुटीनचं काम तर आम्ही करतोच, पण हा वेगळा अनुभव आम्हाला खूप चांगलं वाटलं या ठिकाणी येऊन. आणि अ, यापुढेही वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प बार्शी तालुक्यातला सोडून करमाळा किंवा माढा या ठिकाणी होणार आहेत. त्या ठिका त्या ठिकाणी पण आम्ही अ, सर्वजण टीम म्हणून काम करणार आहोत. Thank you.
मी अमोल गावारे, वाचा उपचार तज्ज्ञ, इंडियन रेड क्रॉस सोसायटी संचलित बधीर मुख्य बार्शी. आज या ठिकाणी बार्शी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये दिव्यांग अ, अभियान या ठिकाणी राबवण्याला येत आहे. तर या अभियानाच्या माध्यमातून की जे काही अपंग लाभार्थी आहेत ते त्यांची जे तपासणी, असेसमेंट असेल किंवा इव्हॅल्युएशन हे सोलापूर येथे जाऊन करावं लागत होतं. तर सोलापूरला न जाता जिल्ह्याच्या लेवलला जाणे, या परिसरातील लोकांची आर्थिक परिस्थिती असेल, का- काम सोडून वेळ वाया घालवणे असेल किंवा जाण्या येण्याचाही हेलपाटा, या सगळ्या गोष्टीवर पर्याय म्हणून अ, या ठिकाणी शासनानं की अ, आपल्याच दारी ही योजना आणलेली आहे. आणि या परिसर तालुक्यातील सर्व प्रकारचे दिव्यांग आहेत, जे एकवीस प्रकारचे दिव्यांग आहेत, त्यातले प्रामुख्याने कर्णबधिर असेल, मतिमंद असेल किंवा लोकोमोटर डिसेबिलिटी असेल, ह्या सर्व प्रकारचे या ठिकाणी इव्हॅल्युएशन होऊन त्यांची तपासणी होऊन त्यांना यू डी आय डी आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट हे ऑनलाईन दोन महिन्याच्या आत मिळणार आहे. आणि त्याचाच उपयोग भविष्यामध्ये त्यांना जे काही दिव्यांगाच्या शाळा असतील तिथं प्रवेश घेण्यासाठी असेल किंवा जे काही ॲडमिशन असेल किंवा जी काही शिष्यवृत्ती असेल किंवा बाकीचे जे काही असिस्टिव्ह डिव्हायसेस म्हणतो आपण किंवा श्रवणयंत्र असेल किंवा अंधासाठी काठी असेल किंवा बाकीचं जे काही रोजगार किंवा स्वयंरोजगार किंवा काहीतरी व्यवसायासाठी काही शासनाकडून जे मिळणारी मदत असेल, त्या प्रत्येक गोष्टीवरती, जसं की प्रवास सवलत असेल, रेल्वे असेल, विमान असेल किंवा एस टी असेल, या सर्व बाबीचा ज्या दिव्यांगांना फायदा लागणार आणि त्यासाठी लागणारे जे आवश्यक प्रमाणपत्र आहे ते आहे दिव्यांग प्रमाणपत्र आणि U D I D card. तर ह्याचं या ठिकाणी उपलब्ध करून मिळालं. तर यासाठी आम्ही अ, अपंग शाळेतील, बार्शी तालुक्यातील सर्व शाळेतील कर्मचारी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही यांना सहकार्य केलेलं आहे. अ, तर याचा निश्चित फायदा होईल आणि आम्ही याचा सेवा दिल्याचा आम्हाला आनंद वाटतो. धन्यवाद.